नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच झालेल्या बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur आणि गोटच्या सर्जाने फायनलचा गुलाल घेतला आहे. आणि मित्रांनो, आता मला वाटतं येणाऱ्या एक तारखेच्या मैदानात आपला नवम हिंदकेसरी bakasur पळताना दिसेल, जे मुळशीला मैदान आहे. त्याआधी मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur मुंबईमध्ये येणार आहे. तर तुम्हाला वाटत असेल की मुंबईला bakasur बिनजोडला येत आहे का, तर मित्रांनो नाही. आज प्रमुख आकर्षण म्हणून आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur धर्मराजा चषक, जे भिवंडी येथे भिवंडीमधील प्रसिद्ध क्रिकेट स्पर्धा जी आयोजित केली जाते, धर्मराजा चषक, अ, निलेश निलेशजी चौधरी अ, या चषकचं मित्रांनो पूर्ण आयोजन करतात. या चषकासाठी प्रमुख आकर्षण म्हणून आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur संध्याकाळी सात वाजता मिस मित्रांनो आपल्याला अ, तिथे दिसेल. प्रमुख आकर्षण म्हणून रायगड प्रीमियर लीगला सुद्धा नवम हिंदकेसरी bakasur गेला होता. तर मित्रांनो, लाईव्ह आपल्याला कशावर बघायला भेटेल, तर प्रिन्स मूवीज लाईव्हवरती आपल्याला नवम हिंदकेसरी bakasur आज धर्मराजा चषक इथे प्रमुख आकर्षण म्हणून दिसेल, प्रिन्स मूवीज लाईव्ह. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.